नमस्कार शेतकरी बांधवांनो, पोटॅश सारखे मुख्य अन्नद्रव्य जमिनीमध्ये भरपूर प्रमाणात असून सुद्धा पिकाला वेगवेगळ्या अवस्थेमध्ये पाहिजे त्या प्रमाणामध्ये उपलब्ध होत नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांना असमाधानकारक गुणवत्ता तसेच कमी उत्पादन यासारख्या समस्या उद्भवल्या आहेत. कारण की पोटॅश हा पिकासाठी खूप महत्त्वाचा अन्नघटक आहे. पिकामध्ये वेगवेगळ्या क्रिया घडण्यासाठी पोटॅश हा महत्त्वाचा रोल बजावत असतो. पोटॅश हा झाडामध्ये खूप महत्त्वाचा अन्नघटक आहे, कारण पोटॅश हा झाडामध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया काम करतो, तसेच झाडाची रोगप्रतिकारक क्षमता वाढवायचे काम करतो. त्याचबरोबर फळाची पक्वता असेल, वजन, आकार, कलर, टेस्ट आणण्याचे काम हा पोटॅश करत असतो. शेतकरी बांधवांनो, आपल्या जमिनीमध्ये भरपूर प्रमाणात पोटॅश हा उपलब्ध असतो, पण पण वातावरणातील बदलामुळे, जैविक अजैविक ताणामुळे झाड ते पाहिजे त्या प्रमाणात ते पोटॅश ऍक्टिव्ह करू शकत नाही. अशा वेळेस आपण जमिनीमध्ये पोटॅशयुक्त खताचा वापर करून सुद्धा आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट भेटत नाही. तर शेतकरी बांधवांनो, वातावरणातील बदलामुळे ते झाड हे पोटॅश अपटेक करू शकत नाही. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये अशा एका प्रोडक्टविषयी माहिती बघणार आहोत की जे की जमिनीतील पोटॅश व त्यासोबत पिकासाठी लागणारे इतर अन्नद्रव्ये अपटेक करून देण्याचे काम करत असते. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये फार्मसन कंपनीच्या ड्रिपके या उत्पादनाविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलला पहिल्यांदा आले असेल, शेतकरी बांधवांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर शेतकरी बांधवांनो, ड्रिपके हे आंतरराष्ट्रीय संस्थेद्वारा सेंद्रिय प्रमाणित केलेले उत्पादन असून शेतकऱ्याच्या पसंतीस अत्यंत कमी कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या पसंतीस आलेले उत्पादन आहे. ड्रिपकेचा वापर केल्यामुळे पिकाची पांढरी मुळी लवचिक होते, एन्झाईम, कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅटची लिपिड लिपिडची निर्मिती होते. त्याचबरोबर पिकामध्ये प्रकाश संश्लेषणाची क्रिया वाढते, झाडाच्या पेशीचा विकास होतो, त्याचबरोबर पेशीचा विस्तार होण्यासाठी मदत होते. शेतकरी बांधवांनो, पिकाची फुलधारणा व फळधारणेला चालना मिळते, परागीकरणाला चालना मिळते, त्याचबरोबर फळाचा उत्तम प्रकारे विकास होतो, तसेच परिपक्वतेला चालना मिळते. या व्यतिरिक्त पिकाचा आकार, रंग, फुगवण, चव, साठवण क्षमता, टिकवण क्षमता सुधारते. परिणामी आपल्या उत्पादनात तसेच गुणवत्तेमध्ये वाढ होते. ड्रिपकेचा वापर आपण पिकाला फुटवे फुटण्यापासून किंवा फुलधारणा झाल्यापासून पिकाच्या काढणीच्या अवस्थेमध्ये करू शकतो. शेतकरी बांधवांनो, याचा वापर जर आपण सीड प्रोडक्शनच्या प्लॉटमध्ये करत असाल तर आपल्या सीड प्रोडक्शनच्या प्लॉटला जेव्हा फुटवे निघतात किंवा फुलधारणा व्हायला सुरुवात होते, अशा अवस्थेमध्ये आपल्याला दोन लिटर एका सीडनेटच्या प्लॉटला वापर करायचा आहे. आपण याचा वापर पोलन पिरियडमध्ये सुद्धा करू शकतो. जेव्हा आपलं पोलन चालू असताना सुद्धा आपल्याला एक लिटर ड्रिपकेचा वापर करायचा आहे. सीड प्रोडक्शनच्या प्लॉटमधलं पोलन बंद झालं, एका नेटसाठी दोन लिटर वापर करायचा आहे. या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांनो, आपण जर भाजीपाला पिकामध्ये ड्रिपकेचा वापर करत असेल तर पिकाला फुलधारणा होत असताना किंवा पिकाची साईज वाढवण्यासाठी अशा अवस्थेमध्ये आपल्याला ड्रिपकेचा वापर करायचा आहे. अशा प्रकारे ड्रिपके या उत्पादनाविषयी माहिती होती. आपला हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. आपण चॅनलला पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच संपर्क करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.